महाशिवरात्री विशेष उपवासाचा मस्त खुसखुशीत बटाटा वडा आणि सुकी लाल चटणी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. उपवासाला साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे असे सगळं खाऊन जर कंटाळला असेल, काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर हा पोटभरीचा उपवासाचा पदार्थ नक्की करून बघा, जो डब्याला सुद्धा तुम्ही नेऊ शकता. दिवसभर म्हणाल तरी सुद्धा अगदी मऊसूत राहतो. आणि वड्याच्याच उरलेल्या पिठापासून अशी ही उपवासाची लाल चटणी तयार केलेली आहे. एकदाच करून ठेवली की अगदी 15-20 दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. उपवासाचं थालीपीठ झालं, इडली झाली, आंबोळी झाली, उपवासाचे वडे झाले, त्याबरोबर ही चटणी तुम्ही खाऊ शकता. रेसिपी जर आवडली ते एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर उपवासाचे कमी तेलकट खुसखुशीत बटाटे वडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मोठ्या आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 200 ग्राम प्रमाणात एक आपण इथे उकडून बटाटा घेतलेला आहे. आता तुमच्याकडे मोठा नसेल तर छोटे दोन तुम्ही इथे उकडून वापरू शकता. उकडून घेतल्यावर थोडा गार करून घेतला, त्याची सालं काढून हाताने ओबडधोबड किंवा मोठा मोठा आपण कुस्करून घेतला. आता ज्या वयस्कर मंडळींना किंवा ज्यांना वाताचा त्रास असेल, बटाटा चालत नसेल तर अशा वेळेस उकडून रताळंसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. 200 ग्राम बटाटा असेल किंवा साधारणतः पाव किलो तुमचे बटाटे असतील तर त्यासाठी बरोबर पाव कप आणि 50 ग्राम प्रमाणात भाजलेला शेंगदाण्याचा किंवा दाण्यांचा आपण इथे कूट घेतलेला आहे. एक चमचाभर आपण इथे हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे. म्हणजे काय 5-6 हिरव्या मिरच्या किंवा आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या एक तर मिक्सरला बारीक करून घ्यायचा किंवा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. आता उपवासाला चालत असेल तर थोडंसं जिरं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस हाताने आपल्याला 2 मिनिटं चांगला चोळून याचा गोळा करून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, एक थेंबही वरून पाण्याचा उपयोग आपल्याला इथे करायचा नाही. आणि सगळे जिन्नस अगदी परफेक्ट घेतल्यामुळे असा हा छान याचा गोळा झालेला तुम्हाला दिसत असेल. आता हवं असेल तर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि पटकन याचे आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. मोठा बटाटा असल्यामुळे साधारणतः मोठ्या आकाराचे एक 5-6 वडे आपले यापासून तयार होतात. तुम्ही अगदी लहान करत असाल तर थोडेसे जास्त होतील. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे आपण असे हे गोल गरगरीत वडे केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन हाताच्या मध्यभागी ठेवून तुम्ही थोडा चपटा वडा करू शकता, म्हणजे वडे दिसायला मोठे दिसतील. इथे साधारणतः 200 ग्राम किंवा पाव किलो तुमचे बटाटे असतील तर मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात वरई, भगर किंवा फास्टिंग राईस त्याचं जे पीठ मिळतं ते घेतलेलं आहे. घरामध्येच भगर आणून किंवा वरई आणून गिरणीमध्ये किंवा घरघंटीवर तुम्ही करून घेऊ शकता. अगदी बारीक पीठ करून घ्यायचं आहे. वरईचे पीठ चालत नसेल तर याऐवजी तुम्ही राजगिराचे पीठ वापरू शकता.
आता वड्यांना ना रंग छान मस्त येण्यासाठी अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. बेडगी मिरची पावडर असेल तर ती सुद्धा वापरू शकता. अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला आणि सगळे हे पिठामध्ये मसाले एकजीव करा. आता ज्या कपने अर्धा कप दाबून आपण इथे पीठ घेतलेलं होतं अगदी त्याच कपने अर्धा कप थोडंसं आपण इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. वरईच्या पिठाला चिकटपणा तसा कमी असतो, त्याने थोडे वडे तुमचे कडक किंवा घट्ट होतात. थोडंसं कोमट पाणी घालून हे पीठ भिजवलं ना तर वडे थोडे मौसूद व्हायला मदत होते. पाणी लागेल तसं थोडं थोडंच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, एकदम पाण्याचा उपयोग आपल्याला इथे करायचा नाही. तर बघू शकता असं हे पीठ आपलं थोडं अजूनही घट्ट वाटतंय, म्हणूनच सेम कपने अगदी पाव कप पुन्हा थोडंसं कोमट पाणी घेऊन याला छान आपण भिजवून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः अर्धा कप तुमचं पीठ असेल तर त्याला साधारणतः एक पाऊण कप पाणी लागू शकतं. जर राजगिराचं पीठ घेत असाल तर थोडंसं कमी पाणी लागू शकतं. प्रत्येक पिठाची किंवा प्रत्येकाच्या पिठाची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी कमी अधिक लागू शकतं. असं पीठ आपलं भिजवून तयार झालं आहे. अजिबात यामध्ये सोडा वगैरे आपण वापरलेला नाही. तर दुसरीकडे कढईमध्ये आपण मस्त खरपूस वडे तळण्याकरता तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. आता बऱ्याचदा काय होतं, वडे तेलामध्ये सोडताना ना हाताला चटका लागण्याची किंवा पिठामध्ये हात घालायला थोडंसं इरिटेशन होतं. मग अशा वेळेस घरातला चमचा घ्या, तुम्हाला जो आवडतो किंवा वड्याच्या ज्या साईजचा चमचा असतो ना त्याने असा हा वडा यामध्ये संपूर्ण आपल्याला घोळवून घ्यायचा आहे, डीप करून घ्यायचा आहे. आणि असा हा एकसारखा वडा फक्त पळी यामध्ये आपल्याला उलटी करून घ्यायची, अगदी अलगद आपल्याला वडे सोडायचे आहेत. तेलामध्ये वडे सोडत असताना अजिबात घाई करायची नाही. एक वडा झाला आता दुसरा वडा घालताना तर अगदी सावकाश जसं जमेल तसं निगुतीने आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडायचे. तर पहिल्या घाण्यामध्ये एक 3 वडे आपण सोडलेले आहेत. आता मध्यम आचेवर एका बाजूने थोडासा रंग बदलेपर्यंत किंवा वडे तुमचे हलके झाले असतील ना तसे हे तेलावर तरंगू लागतात. तर याची आपण बाजू उलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवरच साधारणतः एक 3 मिनिटं दोन्ही बाजूने आपण मस्त खरपूस तळून घेतलाय. अजिबात आतमध्ये कच्चा राहत नाही, वड्याला रंग सुद्धा छान येतो, शिवाय वडे अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. तसा हा उपवास असा अगदी खमंग कमी तेलकट खुसखुशीत बटाटा वडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. सेम पद्धतीने दुसरा एक घाणा घातलाय ज्यामध्ये आपण 2 वडे सोडलेत. एकूण आपले इथे मोठ्या आकाराचे 5 वडे तयार झालेले आहेत. थोडे लहान करत असाल तर थोडे जास्त होतील. आता तुम्हाला जर वडे जास्त प्रमाणात करायचं असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट चौपट जसं असेल त्यानुसार घेऊ शकता. असे हे वडे तुम्ही घरामध्ये सुद्धा उपवासाला खाऊ शकता, डब्याला न्यायचं असेल तर डब्याला सुद्धा नेऊ शकता. आता ही लाल चटणी कशी बनवायची त्याची एकदम सिक्रेट रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
आता ही वड्यासाठी लाल सुकी चटणी बनवण्यासाठी भिजवून ठेवलेलं होतं, त्यातलं 2 चमचे साधारणतः पीठ उरलेलं आहे. आता याचीच आपण छोटी छोटी अशी पातळ पातळ शेव घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर बुंदी किंवा रायत्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हे तेलामध्ये सोडू शकता. फक्त आपल्याला याचा चुरा हवा आहे, तो छान कडक कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर मोठ्या आचेवर साधारणतः 1-2 मिनिटं एका बाजूने थोडीशी बाजू सुकेपर्यंत आपण तळून घेतली. आता आपण याला उलत पालत करून साधारणतः 1-2-2.5 मिनिटं मध्यम आचेवर छान कडक कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली. म्हणजे ही उपवासाची ही शेव आपली तयार झाली आहे. साधारणतः कपाने मोजाल तर साधारणतः 1 कप आहे. थोडीशी गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. 1 कप तुमची शेव आहे तर त्यासाठी साधारणतः एक 3 ते 4 चमचे भाजलेले शेंगदाणे घातले. तुम्हाला हवं असेल तर सालं काढून घेऊ शकता, सालांसकट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता उपवासाला जर तुम्हाला चालत असेल तर अगदी पाव चमचा आपण यामध्ये जिरं घेणार आहोत. जिरं नसेल चालत तर स्किप करू शकता. अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये काश्मीरी पावडर घेतले. अजिबात यामध्ये गरम मसाला पावडर नाही, म्हणून आपण इथे काश्मीरी किंवा बेडगी मिरची पावडर वापरू शकता. अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घ्यायचं आहे, कारण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं म्हणून मीठ बेतानेच घालायचं. चालू बंद चालू बंद करत मिक्सरला ही चटणी आपण छान फिरवून घेतली. तर अजिबात वेगळा खर्च न करता याच पिठापासून अशी ही उपवासाची लाल सुकी चटणी वडापावबरोबर खाता ती तयार झाली. डोसा असेल, उपवासाची आंबोळी असेल, वेगवेगळे प्रकार असतील त्याबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. डब्याला नेण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आता उपवासाची नारळाची चटणी किंवा आपण शेंगदाणे घालून चटणी करतो ना, ती थोडी ओली असल्यामुळे खराब होण्याची शक्यता असते. मग अशी ही उपवासाची चटणी डब्यासाठी अगदी बेस्ट आहे. तसा हा उपवासाचा मस्त बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. आपल्या Cooking ticket marathi चे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करून मसाले ऑर्डर करू शकता. शिवाय आपले मसाले आपल्या वेबसाईटला सुद्धा मिळतात, तिथून सुद्धा घेऊ शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.